panhala तालुक्यातील पावनगड इथं आज राजमाता जिजाऊ ब्रिगेडच्या वतीनं जिजाऊ जयंती साजरी करण्यात आली. यानिमित्त महिला मेळावा घेण्यात आला. इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांनी राजमाता जिजाऊंच्या कार्याचा आढावा घेतला. राजमाता जिजाऊ ब्रिगेडच्या वतीनं panhala तालुक्यातील पावनगड इथं जिजाऊ जयंती साजरी करण्यात आली. या निमित्तानं महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. जिजाऊंनी ज्याप्रमाणे छत्रपती शिवरायांना घडवलं, त्यांच्यावर संस्कार केले, तोच आदर्श घेत आजच्या महिलांनी आपल्या मुलांवर संस्कार करावेत असं आवाहन सावंत यांनी केलं. जिजाऊ ब्रिगेडच्या माध्यमातून महिला सक्षमीकरणाची चळवळ प्रभावीपणे राबवणार असल्याचं जिल्हाध्यक्षा सुनीता पाटील यांनी सांगितलं. जिजाऊ ब्रिगेडच्या वतीनं चंद्रकांत पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी रेखा पाटील, सुधा सरनाईक, सारिका कुंडरे, सुवर्णा मिठारी, शरयू लाड, इंद्रायणी आडनाईक, रेखा भोसले यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.